टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, जय टायगर भैया.
जय
हां, मी गणेश बोलालो.
बर.
उदगीरला राहतो मी. इथं कोणी आहेत का आपले पोरं?
कुठे कुठे
हां, उदगीरमध्ये.
कुठे आहेत ना, भरपूर पोर आहेत. नाव काय तुझं पूर्ण?
माझं गणेश सोमेश्वर कचरे.
बर, प्रॉपर उदगीर तालुक्यामधून बोलतोय का?
नाही, मी राजेगावमध्ये राहतो, कामासाठी उदगीरमध्ये आहे.
बरं, उदगीर तालुक्यामधून बोलताय ना?
हां.
बोला ना मग, काय अडचण काय आहे?
मी ट्रॅक्टर चालवतो साहेब.
बर.
पण ते कसं आहे आता, एक एक जण आहे ट्रॅक्टरवाला मालक, त्यांना माझ्याकडे ये म्हणून जबरदस्ती मला धमक्या टाकलाले, घरी येऊन आईला धमक्या टाकलाले,
हं, हं. हं, हं.
तू उदगीरमध्ये करतोसच कसं मी बघतो म्हणलाले,
उदगीरमध्ये
तू कामच कसं करतो मी बघतो म्हणलाले.
कशाबद्दल, काय कारण आहे?
कारण काही बी नाही, मी प फक्त त्याला काम म्हणालतो, मी दुसरीकडे कामाला हो साहेब,
बर.
ट्रॅक्टरवरच आहे, पण ते त्या मालकाचा हिसाब हो का मी ह्याच्याकडे कसं येऊ शकतो?
बर, म्हणजे ड्रायव्हर आहेत का?
हां, ड्रायव्हर आहो.
बर बर.
पण ते आता त्यांना धमकी टाकलाले घरी येऊन, तू करतोसच कसं मी बघतो म्हणलाले.
हं, हं.
हम्म. त्या आईला बी
कशाबद्दल काय ड्रायव्हर, मग त्यांना काय त्रास काय आहे नेमकं?
त्रास म्हणजे त्यानं माझ्या गाडीवर ये म्हणून म्हणलाले मला जबरदस्तीनं.
त्याच्याकडून कुठली गाडी आहे?
त्याच्याकडे बी ट्रॅक्टर आहे साहेब,
बर.
पण त्यानं माझ्या गाडीवर ये म्हणून माझ्या मागं लागलंय. मी म्हणलो माझा तिकडला हिसाब होजे का ना, मी तुमच्याकडे कसं येऊ म्हणलो.
हं.
पण त्यांना दुसऱ्या दिवशीच घरला येऊन थांबलाले साहेब.
हं. बर. मग आता तुम्ही कुठला कुणाच्या ट्रॅक्टरवरती काम करताय?
आता मी दस्तगीर पठाण म्हणून आहे उदगीरमध्ये.
दस्तगीर पठाण.
हां,
बर.
त्यांच्याकडे करतोय.
दस्तगीर पठाण आहे का?
हां.
बर बर बर.
मला फिरणं मुश्किल केलंय साहेब त्यांना, फिरणं मुश्किल केलंय मला त्यांना.
हं? पूर्ण फिरणं मुश्किल केलंय का?
हां.
बर.
नेमकं काय, कशा संबंधामुळं?
संबंध म्हणजे फक्त मी त्याच्या त्यानं मला मी एक दिवस त्याच्या ट्रॅक्टरवर बदलीवर गेलतो.
बर.
तर त्यानं काय म्हणलं, आपण संध्याकाळी पगार बोलूच म्हणलं.
बर.
तर मी त्याच्या घरी गेलो साहेब.
हं.
पण मी त्याला काय म्हणलो, मला पंधरा हजार ॲडव्हान्स पाहिजे म्हणलो.
हं.
पण त्यानं काय म्हणलं, मी पाच पाच हजार रुपयानं देतो.
बर.
मी म्हणलो नाही, मला अडचण आहे, मी दुसरीकडून बघतो म्हणलो.
हं.
पण तसं म्हणल्यामुळे त्यानं दुसऱ्या दिवशी घरला येऊन थांबलेलं, मी तुला पैसे देतो, करतो, मारतो असंच म्हणलालं.
हं.
हम्म.
उगाच.
उगाच विनाकारण.
बर, तुम्ही वय किती आहे तुमचं?
माझं वय चोवीस आहे साहेब.
बर, आई वडील काय करतात?
आई वडील शेती करतात. आईला मी इथं आणलेलो आहो उदगीरला.
बर बर.
दुसऱ्या दिवशी त्यांना येऊन भांडला, आई ॲडमिट झाली ती.
बर.
हां.
म्हणजे तो बाहेरचा आहे म्हणून तुला दाब देतो का, दादागिरी करतो?
हां, बाहेरचा आहे म्हणून मला दाब लागलं.
नाव काय, दस्तगीर पठाण का?
नाही नाही, त्याचं नाव आवेश आहे साहेब.
काय?
आवेश आवेश.
आवेश शेख.
हां.
आवेश शेख का आवेश?
आवेश आवेश.
आवेश.
हम्म.
कुठला आहे तो प्रॉपर तो?
हा, इथं बनशेळकी रोडला राहते साहेब, उदगीरमध्ये.
मगाशी तर दुसरं नाव सांगितलं तुम्ही.
नाही, मी राजेगावचा आहे साहेब, पण कामासाठी इथं उदगीरमध्ये आहे.
हं. हं.
हम्म.
हं. अच्छा. बर.
ते उमेश भाऊला बी फोन लावलतो साहेब मी.
बर.
पण त्यांनी काय म्हणले, केस करा म्हणले.
बर. उमेश पोखरकरला तुम्ही मदत मागण्यासाठी फोन केला होता, तुम्हाला काय म्हणले त्यांनी?
केस करा म्हणले जाऊन.
केस करा, मदत करत नाही म्हणतात का?
काय बी नाही, त्यांनी अर्जंटमध्ये होते वाटतं मला, तर काही काम होतं काय की त्यांच्या हातावर.
बर.
हां, फक्त तेवढं म्हणले आणि फोन कट केले.
हं. काय केस करण्यासाठी कोण मारलंय का तुम्हाला? काय फक्त धमकी द्यायला तेवढं तुम्ही समजून सांगा म्हणून सांगायचं ना.
नाही, धमकीच देऊ लागले तेवढं.
मग तेच ना, मग धमकी द्यायला फक्त समजून सांगा म्हणायचं ना तुम्ही. तर तुम्हाला काय म्हणलं, केस करा म्हणून सांगितलं का?
हां, केस करा म्हणले.
पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेलो तर तुम्हाला काय थोडंसं सहकार्य करेल, नंतर ना काही सहकार्य करणार नाही.
नाही, त्याच्यामुळे तुम्हाला लावलो साहेब. त्यांनी आज त्या दिवशी कट केले फोन म्हणून तुम्हाला लावलो.
कुठल्या दिवशी?
दोन तीन दिवस झाले कॉल करून.
बरं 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 बरं. असं का?
बघा तुमच्याकडून तेवढी मदत झालीच लई हे होतं.
बरं ठीक आहे. नाव नंबर आहे त्या व्यक्तीचा तुझ्या तुला जे धमकी देतोय, तुम्हाला त्रास देतोय?
हो आहे ना सर.
नाव काय त्याचं?
हां, अवेश आहे.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव शेख का पठाण काहीतरी आहे.
अरे दादा, तुला काय दारू बिरू पेला का तू?
नाही साहेब.
मग नाव माहिती नाही मला, असं कसं काय?
आता मी त्याच्याकडे जास्त काम केलेलं नाही साहेब, फक्त एक दिवस बदलीवर गेलतो.
नाव माहिती पाहिजे दादा, असं कसं काय?
ठीक आहे साहेब, नंबर देऊ का तुम्हाला?
ठीक आहे, नंबर सांगा. तुम्हाला ओळखलं नव्हते ना?
हां, ओळखीचं आहे.
तुमचं काय नाव सांगितलं नंबर ओळखील त्याने?
माझं नाव गणेश आहे, त्यांना गणेश म्हणल्यावर ओळखीचं आहे साहेब.
पूर्ण नाव गणेश
गणेश कचरे.
गणेश कचरे का? बरं ठीक आहे, सांगा नंबर.
नव्वद बावीस
नव्वद बावीस
बहात्तर
बहात्तर
पंधरा अठ्ठावन्न
पंधरा
अठ्ठावन्न.
नव्वद बावीस बहात्तर पंधरा अठ्ठावन्न. गणेश कचरे आणि आवेश का?
हां
बरं ठीक आहे, बघतो थांबा. तुम्हाला काय तुम्हाला काय त्रास करतोय?
ठीक आहे सर. धमकी देतो साहेब, माझ्या गाडीवर यावंच लागतंय, नाही आलं तर तुला कुठं बी करून देत नाही.
बरं, मारतो तुला.
हां ठीक.
बरं बरं.
हॅलो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
सचिन नाही हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
काय करू? हां बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते गणेश कचरे नावाच्या व्यक्तीची.
हां.
नाव काय आपलं?
आवेश आहे.
पूर्ण नाव?
शेख.
आवेश शेख का?
हां.
अच्छा, उदगीरमध्ये कुठे असता तुम्ही?
आता मी सध्या उदगीरमध्ये नाही, भाऊशेख रोडला राहतो, पण मी जयपूरला चाललो.
अच्छा, काय काम करता तुम्ही?
ट्रॅक्टर आहे, जे सी बी आहे भाऊ.
बरं ठीक आहे. मग त्यांना का धमकी देतात ते गणेश कचरेला?
त्याला धमकी नाही दिलं मी. ते आता मी हॉस्पिटलला चाललो आहे, आल्यावर सगळं व्यवस्थित बोलतो मी तुम्हाला.
बरं, मला काही जास्त वेळ नाही, मला पण एक दोनच मिनिट वेळ द्या मला.
धमकी नाही.
दुसरी गोष्ट, त्याला धमकी वगैरे देऊ नका आणि ड्रायव्हर लोक तुम्हाला काय काम न केलं भेटले नाही तर दुसरे भेटून जाईल ना.
हां हां हां. मी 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 बी ड्रायव्हरच आहे, मी बी गाड्या चालवतो स्वतः. असं काय मग ड्रायव्हरची काय हे असते मग. मी त्याच्याकडे गेलो नव्हतो बळजबरी.
बर बर
तिने दोन चार लोक मिळून गेम खेळून माझा ड्रायव्हर काढायला का घातले तिने. मी येतो म्हणून माझ्या मागं लागलं साहेब पहिले.
बर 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 बर
हां, मी काय साहेब, मला बी धंदेवाला आहे मी.
बरोबर बरोबर.
हां, पहिले येतो म्हणून माझ्या मागं लागला आणि नंतर का म्हटला मला ॲडव्हान्स पाहिजे. ॲडव्हान्स बी देतो म्हटलं त्याला मी.
बर बर बर
काय नंतर म्हणता मला एक दिवस येऊन चालवला. आता मी माझे दहा, त्याला माहिती आहे, विचारा त्याला, दहा पंधरा वर्ष झाले एक ड्रायव्हर होता माझ्यापाशी.
हं, बर
त्याला काढायची सगळ्यांची कॉम्पिटिशन चालते थोडं यांची प्लॅनिंग ना त्यानं मी जातो काढायला होत त्याला. आता ते माझ्याकडे ड्रायव्हर येणार गेलं, मी स्वतः चालायला लागतो.
बर
आणि मला इस्तू पडल्यासारखं झालं भाऊ. मला जायचं होतं, माझे सगळं अपार्टमेंट वगैरे होती जयपूरला, माझ्या पप्पाच्या पाय बसवायची, पाय कट केलेला गेल्या वर्षी आमच्या पप्पाचा.
हां हां हां.
माझे सगळे अपार्टमेंट होती, याला ठेवून सगळं करून जावं असं माझं, म्हणून त्याला मी ते शिव्या घातलो. नाही केलं असं नाही म्हणतो तुम्ही तुम्हाला.
हं,
ते जानेबाईला बी त्यांनी सांगितलं, मी म्हटलं त्याला बोलून घ्या, बोलू काय ते स्पष्ट.
हं, हं. बर बर बर.
हां, धमकी दिली म्हणजे का त्याला धमकी म्हटलं मी पोलीस चौकीला चल म्हटलं, धमकी दिली म्हणजे काय गुंडागर्दी केली का त्याला?
बर बर बर.
हां, पोलीस चौकीला गुंडागर्दीवाला माणूस घेऊन जात नाही, हे लक्षात राहू दे तिच्या मनावर.
हं, हं, हं.
हां, म्हटलं कोण काय सांगितलं काय नाही सगळं कळतंय. हां
बर.
हां, त्याला समजावून सांगा.
म्हणजे तुमचं सांगणं काय आहे की जे तुमच्यासोबत तुमचा ड्रायव्हर होतो त्या ड्रायव्हरला बिचकवायचं काम करतायत काय नाही?
आता मी चाललोय सण बिचकायचं म्हणजे त्याला काढून टाकायचं. हे म्हणजे ते माझे जे कॉम्पिटिशनवर चालतात ना धंद्यावर, त्या लोकांसोबत हे ना बसतंय.
हां हां.
मला वाटलं तेवढं नसतील ह्या ह्या पोटा पो पोटात ह्याच्या का त्यांनी ह्याला शिकवले, हे शिकलंय.
हं. हां हां, राईट राईट. असंच काय तर गेम झाला असेल, गरीब वाटतो मुलगा.
हा, हे असली असले माय असले माय हा असले माय घाली कामं करणे म्हणावं त्याला. सांगा साहेब, तोंडाला शिव्या येतात, खरं सांगतो.
हां. कसं माहिती आहे का, असं कोणाच्या पा कोणाच्या पायावर पोट पोटावर पोटावर पाय देऊ नये.
तुमचं बी धंदा जर असला असं जर केलं ना, नाही त्याला मी काहीच केलेलं नाही, विचारा तुम्ही त्याला.
नाही, मी तुमचंच म्हणतोय मी, तुमचं पण असं करत असेल ना तर तुमच्यावर पण असं करून देऊन जाईल.
हां हां, त्याला सांगा, त्याला म्हणावं कशाला तू ब बळजबरी फोन लावलास रे म्हणायचं, जायचं नसलं तर.
बरं, मग त्याला समजून सांगतो.
हां हां,
आणि काय तुम्हाला ते भरपूर त्याच्यासारखे हजार पोरं भेटून जाईल, त्याला काय एवढी मोठी गोष्ट.
अहो भेटतील हो, पण कसं आहे गल्लीतला आहे, काय गेलं तर विचारता येतं ह्याला.
Right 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 right. मी बोलतो, समजून सांगतो, ह्याच्या पुढे तसं काय करणार नाही, काय धमकी वगैरे देऊ नका त्यांना.
हां, असं आहे माझ्यापाशी. हां,
हां, खूप घाबरले तो, त्याची आई पण काय तर तुम्ही जाऊन धमकी दिल्यावर त्याची आई आजारी पडले म्हणे.
धमकी काय दिलं नव्हतं ते जाने बैल काय. हां, काय?
तुम्ही काय तर धमकी दिल्यामुळे त्याची आई आजारी पडले म्हणून सांगतो तो.
हां, असं का?
हां,
त्यांना आजारी नाही पडला, आई कसं का पडली?
असं म्हणतोय तो. काय तर गोष्टी चर्चा झाल्या असेल घरी.
ते त्यानं जर एक बापाचं असलं ना तर असले कामं कुठं बी करू नको म्हणावं. माझ्यासोबत केलास केलास, दुसऱ्यासोबत करू नको म्हणावं.
मी त्याला मी समजून त्याला मी समजून सांगतो, असं कोणाच्या पायावर पोटावर पा- पाय देऊ नये.
हां, आणि साहेब जर कोणी बी असलं ना माझ्या ठिकाणी हाणतोच त्याला कानाखाली, पण मी अजून कंट्रोल करून थांबलोय साहेब.
ठीक आहे ठीक आहे, मी समजून सांग समजून सांगतो त्याला मी.
त्यानं ते जाने बैला एक आता तुम्हाला फोन करून सांगतंय, तिची आई पहिली काय घातली ती सांग म्हणावं, मग मला ती नंतर सांग मला.
नाही नाही, समजून सांगतो मी त्याला. बर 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 बर.
हां, मी बी धंदेवाला आहे, मला असं भांडणं करायला एक मिनिट लागत नाही.
बरोबर.
आणि त्याला इथं तुम्हाला सांगतो साहेब, कोणी बी असू द्या, माझ्यासोबत गद्दारी केलं मी तर राहील नाही तर ते नंतर राहील, त्याला राहू द्या द्यायचं जर विचार न केलं तर.
नाही नाही, असं कोणाच्या, मी आणखीन तुम्हाला तिसरी वेळेस सांगतो, कोणाच्या पोटावर पाय देऊ नये.
हां, पण मला धंदा करायचा आहे. हां, त्याला सांगा स्पष्ट समजावून.
हां, हे माझं म्हणणं आहे. बोलतो मी त्याला, तुम्ही पण त्याला ह्याच्या पुढे काय बोल धमकी वगैरे देऊ नका, बोलतो मी त्याला.
हां, आणि हां, नाहीतर त्यानं मग कुठं बी जा म्हणावं त्याला.
सांगतो मी त्याला, ह्याच्या पुढे काय बोलू नका त्याला.
हां, त्याला येऊन एक भेट भेट घाल म्हणा, मी आल्यानंतर तुमच्यासमोर अक्षरशः तुमच्या का समोर कानाखाली हाणणार आहोत त्याला एक.
आवेश, मी त्याला सांगतो, समजून सांगतो, त्याच्या पुढे तसं नाही करणार मी.
हां हां
आणि आपलं जेवढं काम आपल्या त्यासाठी हजार भेटून जाईल.
हां हां. नाही तर नाही, मी आल्यानंतर भेट घालू साहेब, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हं. चालेल, भेट घेऊ, भेट घ्या त्यांची तुम्ही, बोलतो मी त्याला.
हां हां घेऊ.
हां,
मी अजून उदगीरमध्येच आलं नाही, पण आता कसं आहे लय अर्जंटमध्ये आहे मी.
चालेल चालेल. तर उद्या परवा भेट घेऊन येते का टाका त्यांची.
हां.
हां,
नाही नाही, मी जयपूरला चाललो आहे हो.
नंतर वेळ भेटेल तेव्हा भेटून भेट घालून घ्या.
हां हां ना.
आणि मी त्याला समजून सांगतो, ह्याच्या पुढे तसं नाही करणार मी, त्याला बरोबर चांगलं झाडतो त्याला मी.
हां, त्याला माझ्यासमोर नाही, कोणासोबत कर नको म्हणावं.
हो हो, बरोबर. असं गद्दार कोणाचे करून नाही, लक्षात ठेवा.
हां हां
हां, कोणी असू द्या, मला देणं घेणं नाही. जो माणूस आपल्याला एक पोट एक एक भाकर खायला द्यायला ना, त्याला असं डिस्टर्ब.
हां. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही कोणत्याही ग्रुपचे असो काय असो, काय मला हे नाही. माझी जर चुकी असली तर तुमची दोन गोष्टी ऐकून घेतो मी.
राईट राईट, बरं बरं बरं
असली तर, नसली तर मग तुम्ही कोणी बी असलं तर मी काय ऐकून घेऊ?
बरं बरं, बरोबर आहे ना, बरोबर.
खरं आहे का खोटं आहे? हां
मी तर तुमचं तुमचं सार काढतो ना आता, तुम्ही बोल तुम्ही बोलल्यानंतर असं कोणाच्या पोटावर पाय देऊ नये.
हां. नाही नाही, त्याच्या समोर येऊन बोलू श बोलू शकतो मी, असं काय खोटं बोलत नाही काय नाही.
हां हां, बरं बरं बरं,
पण आत्ताच आलं असतं मला वेळ नाही साहेब, खरं सांगतो.
चालतं, बोलतो मी त्याला. ह्याच्या पुढे तसं नाही करणार, काय बोलू नका त्याला, ठीक आहे.
हां हां. आणि त्याला सांगा माझ्या गाड्यापाशी आणि माझ्या ड्रायव्हरपाशी आला कुत्रीगत हाणतो म्हणा, ते बी सांगा त्याला.
त्याला बोलतो, समजून सांगतो मी त्याला. हं?
हां, माझ्या गाड्यापाशी फटकायचं बी नाही आणि माझ्या ड्रायव्हरपाशी बी फटकायचं नाही दुसऱ्या म्हणा. माझ्या पर पशी तीन चार गाड्या आहेत.
ठीक आहे ठीक आहे. अच्छा अच्छा, कुठल्या कुठल्या गाड्या आहेत आपल्याकडं?
हां, माझ्याकडं बारा टायर आहेत, दोन जे सी बी आहे, ट्रॅक्टर आहेत.
छान छान छान, चालेल.
हां, ते त्याला सांगा समजून, माझ्या ड्रायव्हरपाशी जर आला कुत्रीगत हाणतो म्हणा साहेब, ते बी सांगायला मी तुम्हाला.
बरं बरं, बोलतो त्याला, ह्याच्या पुढे तसं नाही करणार तो.
हां, त्याचं माझा काही संबंध नाही तर जवळ बी यायचं नाही म्हणा कधी. जर दिसला तरी हाणतो मी, मग कुठे बी जाऊ म्हणा त्याला.
बरं बरं, ठीक आहे, बोलतो.
ते जानीबाईला बी सांगितलं होतं, जानीबाईला जे बी दोन फोन आले ते मला, जाऊ दे रे सोडून दे तिच्या मायाला, काय फालतू पोरगं दिसला ते म्हणते तिने.
चुकीचं आहे ना, चुकीचं आहे. हं. कोणाचा फोन आला होता?
जानीबाई जानीबाईला सांगितलं होतं.
बरं बरं, ठीक आहे, बोलतो मी त्याला, बोलतो लगेच.
हां बोला.
हां बोला ना.
मी बोललो ते आवेशसोबत.
हां.
तुम्ही त्यांच्या गाडीवर एक दिवसासाठी बदलीसाठी गेलतो का?
हां, बदलीसाठी गेलतो.
बदलीसाठी गेलतो. मग नंतर तुम्ही जे त्यांचा ड्रायव्हर होतो त्यांच्या गाडीवर, त्यांच्या गाडीवरच्या ड्रायव्हरला काय काय बोलले तुम्ही?
हां. आता मी त्यांना येजो का ना, त्यांनी कसं काढावं बरं पहिले ड्रायव्हर?
हां,
मी त्यांच्याकडे जा जाजो का ना, त्यांनी ड्रायव्हर कसं काढावं?
अहो त्यांना काढावं न काढा, त्यांची त्यांची मर्जी, त्यांची गाडी, त्यांनी काय पण करावं. दादा मी काय म्हणतोय बोला, आपण ड्रायव्हर आहे, आपलं पगारसाठी चाललो आहे, आपलं काम तेवढंच आपलं काम करायचं, निघून घरात जा, घरी जायचं, संपला विषय. तिथल्या लोकां ते तिथल्या लोकांना तुम्ही फो त्यांचा ड्रायव्हर काढण्यासाठी तुम्ही कोण दुसऱ्या दुसऱ्याचं ऐकून तुम्ही काय काय बोलला म्हणून त्यांच्या ड्रायव्हरला.
हा मग मी काहीच बोला नाही त्यांच्या ड्रायव्हरची माझी भेट बी नाही साहेब.
आवेश तसं बोलतोय तो. आणि तुम्ही जे आवेश काय म्हणतोय, आवेश दुसरे जे कोणी जातात म्हणते त्या माणसासोबत तुम्ही बसून त्यांचं जर गाडीवर गाडीवरच्या ड्रायव्हरला काय काय बोलला म्हणून असं सांगतो तो.
एक मिनिट साहेब, तुम्ही माझ्या आईला बोला.
हं.
हॅलो.
हॅलो,
हा, अहो ते पोराला एकच दिवस गेले त्याला गाठ बीट बी नाही ड्रायव्हरची त्याची काय नाही ते गाडीला.
बर बर बर. काकू तुमचं नाव काय?
माझं नाव यशोदा आहे.
यशोदा काकू, मी त्या आवेशला बोललो, त्या आवेश काय म्हण आवेशला समजून सांगितलं.
हां.
त्या आवेश काय म्हणतोय, दादा मी एक दिवस मी ह्यांना ड्रायव्हर म्हणून बोलवलो तर माझ्याच ड्रायव्हरला एकाचा दोन म्हणून काय काय बोललंय. हा
नाही हो, गाठच नाही पडली त्याची न त्याची.
तुम्ही पण तसं बोलताय, तुमचा मुलगा पण तसं बोलतोय आणि तो आवेश जे मला सांगितले ते तुम्हाला मी सांगतोय.
होय, पडली होती काय रे?
आहे साहेब.
ते म्हणतो ना नाही पडली त्याची गाठच नाही पडली म्हणतो. इथं आव येऊन आव इथं आलाय हो दारात आमच्या ना इथं लागलाय हो बोलायला, इथं धमकी द्यायला लागला त्याला बी मला बी.
बर बर
तसलं असतं का? गेला असं एखादा बरं लेकराकडून चुकून ते बस ह्यांच्याकडून जर गेला असता तर काय केलं असतं सांगा बरं.
बरोबर बरोबर. मी त्या आवेशला समजून सांगितलोय आता.
हां.
आणि आपलं आपलं काम भला आणि आपलं घर भला, आपली आई भला, बरोबर?
हो, आणि मी आम्ही तरी काय इथं पोटच भराय आल्यावानी आलोत ना. आमचं गाव कुठं राहिलं माजलगावकड, आम्ही दोघंच माय लेकरं आहे तिथं.
बर बर. कुठल्या हो तुम्ही?
काही केलं.
माजलगावचे का?
हा, माजलगावपाशी राजेगाव आहे, तिथं इथं आम्ही.
बर बर बर.
हां, उगा आले त्याच्यापाशी मी दोन महिने झाले.
बर बर बर.
तसं धमक्या देत असतात का? आम्ही तरी काय देणार आहे त्यांना? किती काय केलं तरी आमच्यापाशी काय निघणार आहे उगाचच करून खायचं तर.
बरोबर बरोबर.
हां, उगाचच.
काही घाबरू नका काकू, मी ऐकून घ्या, मी त्यावेळेसला बोललोय, समजून सांगितलोय. आपलं काय काम करायचं ऐकून घ्या. तुमच्या मुलाला पण तुम्ही शिकून टाका, आपलं काम भला, आपल्याला काम कुठं भेटतंय तेवढंच कर बाबा, आणि आपलं घर तेवढं भलं.
हो. हो.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या ड्रायव्हरला काय शिकवायचं, त्यांच्या गाडीबद्दल कुठं असं शिकवायचं, काही जायचं नाही.
हो.
आपलं आपलं जे पहिल्यापासून काम चालू आहे तेवढंच करायचं.
हो.
मी त्याला समजून सांगितलं, त्यांचं म्हणणं काय आहे, माझ्या गाडीजवळ पण यायचं नाही आणि माझ्या ड्रायव्हर जवळ पण यायचं नाही, असं म्हणणं आहे त्याचं.
बरं. हां. असं होय, बरं बरं.
हम्म. तुमच्या मुलाला सांगून टाका तुम्ही.
सांग. बरं बरं.
हम्म. आणि त्याला बोललोय तुम्हाला काय तर त्रास देणार नाही.
सांग.
तुमच्या मुलाला पण द्या एक मिनिट, बोलतो मी त्याला, तुम्ही पण बोला मग.
बरं बरं बरं. हं.
द्या मग बोला मुल.
हं.
हा साहेब.
तू काय कर, त्याच्या गाडीजवळ पण आणि त्याच्या ड्रायव्हर जवळ पण कधी जाऊ नकोस.
नाही जात साहेब.
हां, तुझं काम भला आणि तुझं तुझ्या आई भला आणि तुझ्या आईचं काळजी घे, तुझं काम बघ, ठीक आहे.
हो, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हां, त्याला बोललोय मी आता, माझ्या गाडीजवळ माझ्या ड्रायव्हर जवळ यायचं नाही म्हणून त्यांना सांगितलंय.
ठीक आहे, चालतंय साहेब.
ठीक.